महिलांच्या सर्वांगीण विकासाकरिता कटिबद्ध आमदार डॉक्टर संजय कुटे. एकाच दिवशी हजारो किचन सेट वाटप. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा माजी कामगार मंत्री डॉक्टर संजय कुटे यांच्या संकल्पनेतून आज जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघात शेगाव, संग्रामपूर आणि जळगाव जामोद तालुक्यात महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ मार्फत बांधकाम कामगारांना एकूण 25,000 किचन सेट आमदार तथा माजी कामगार मंत्री डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघात एकाच दिवशी जळगाव, वरद बकाल, शेगाव येथे तालुक्यातील अधिकृत नोंदणी केलेलं बांधकाम कामगार महिला व पुरुष यांना थेट लाभ मिळाला. यावेळी किचन सेट वाटप करताना सुयोग्य नियोजन करण्यात आलं होतं. यामध्ये महायुतीतील सर्व पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. बांधकाम कामगार महिला, पुरुष यांना कुठलाही त्रास न हो यासाठी विशेष नियोजन करण्यात आलं होतं. यामध्ये पोलीस प्रशासनानं विशेष सहकार्य केलं. यावेळी जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही असं प्रतिपादन करून विरोधकांवर लाडकी बहीण योजनेच्या आरोपाबाबत खंडन केलं. बहिणीला कोणीही विकत घेऊ शकत नाही. काँग्रेस पक्षातील नेते बेताल वक्तव्य करून राज्यातील लाडक्या बहिणींची दिशाभूल करत आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी कार्यान्वित करून महाराष्ट्रातील महिलांना सक्षम उभारणी देऊन त्यांनी महिलांचा सन्मान केला. नोंदीत बांधकाम कामगार हा आधी फक्त शहरी भागापर्यंत मर्यादित होता, परंतु आता यामध्ये बरीच सुधारणा झाली असून प्रत्येक गावापर्यंत याचा विस्तार झाला. कामगारांसाठी अनेक योजना असून त्याचा लाभ प्रत्येक कामगारानं घेतलाच पाहिजे, असे आवाहन यावेळी त्यांनी केलं. यावेळी कार्यक्रमाला महायुती, भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी आणि इतर घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
काही काही विरोधी पक्षाचे असे स्टेटमेंट, घाणेरडे स्टेटमेंट आहे की आपल्याला लाज वाटते. एका काँग्रेसच्या नेत्यांनी हे स्टेटमेंट केलं की हे 1500 रुपये दर महिना देऊन त्या लाडक्या बहिणींना विकत घेत आहे. किती घाणेरडं स्टेटमेंट आहे, आहे की नाही आहे? बहिणींना कोणी विकत घेऊ शकते? काही काहींनी सांगितलं, आमचं शासन आलं की आम्ही योजना बंद करून टाकणार. महाविकास आघाडीचं शासन आल्यानंतर आपण सगळे टीव्हीवर पाहतो, पेपरात वाचतो, ही योजना आम्ही बंद करणार. कोणी म्हणते याच्यासाठी पैसे कुठून आणणार? पैशाची तरतूद ऑलरेडी एक वर्षाची आपण 40,000 कोटीची तरतूद ही करून ठेवलेली आहे. आणि तुम्हाला विश्वास देतो की मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वातलं हे शासन कदापिही योजना तुमच्या आशीर्वादानं बंद होऊ देणार नाही. फक्त तुमचे आशीर्वाद हे अपेक्षित आहे. तुमचे आशीर्वाद असले तर ही योजना कधीही बंद होऊ शकणार नाही. आणि याच्या मागचा अर्थ काय?